नमस्कार महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. अवकाळी पावसाचा जोरदार तडाखा. नंदुरबार जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये अवकाळी पावसाचं सावट या ठिकाणी आपल्याला पाहताना दिसत आहे. नर्मदा काठावरील तसेच अक्कलकुवा तालुक्यातील या ठिकाणी जोरदार पाऊस होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अवकाळी पाऊस या ठिकाणी आपल्याला बरसताना दिसत आहे. नर्मदा काठावरील या गावांमध्ये आपल्याला हा पाऊस होताना दिसत आहे. आजचं हे छायाचित्र आहे. या ठिकाणी वारा, वादळ तसेच पावसाच्या धारा बरसल्याच्या पाहण्यात आले. शहादा तालुक्यात देखील वादळ, हवा ही जास्त प्रमाणात दिसून आली.